मानवत येथील खून प्रकरणात दोन वर्षापासून फरार आरोपीला हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पकडले. हिंगोली शहरालगत लिंबाळा औद्योगिक वसाहतीच्या परिसरात ओळख लपून राहणाऱ्या एकाच गुन्हे शाखेच्या पथकाने आज दिनांक एक ऑगस्ट रोजी संशयावरून पाठलाग करून पकडले आहे. अधिक चौकशीमध्ये तो मानवत, जिल्हा परभणी येथील खून प्रकरणातील फरार आरोपी असल्याचे स्पष्ट झाले. त्याला मानवत पोलिसांच्या हवाली करण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मानवत येथे सन दोन हजार बावीसमध्ये खुनाची घटना घडली होती. या प्रकरणात मनजित सिंग मायसिंग टाक, वय पंचवीस, राहणार मानवत यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. मात्र गुन्हा दाखल होताच तो फरार झाला. त्याने मानवत येथील घर विक्री करून हिंगोली शहरालगत लिंबाळा मक्ता येथील औद्योगिक वसाहतीमध्ये राहत होता. दरम्यान हिंगोली जिल्ह्यातील संशयित संशयितांची माहिती घेण्यासाठी पोलीस अधीक्षक जी श्रीधर व अपर अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आज लिंबाळा औद्योगिक वसाहतीमध्ये जाऊन पाहणी करत होते. यावेळी पोलिसांना पाहताच एक संशयित पळत होता. त्यामुळे पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्यास पकडले. त्याला स्थानिक गुन्हे शाखेत आणल्यानंतर त्यांची चौकशी केली असता त्यांनी त्यांचे नाव मनजित सिंग असल्याचे सांगून मानवत येथील एका खून प्रकरणात फरार असल्याचे सांगितले. त्यावरून पोलिसांनी मानवत पोलिसांना बोलावून मनजित सिंग त्यास त्याच्या हवाली केले आहे, अशी माहिती आज प्राप्त झाली.